एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नवी मुंबईतील वाशी आणि सानपाडा रेल्वे स्थानकादरम्यान एका इनोव्हा कारच्या डब्यातून एका माणसाचा हात बाहेर लटकत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. सानपाडा आणि वाशी रेल्वे स्थानकादरम्यानच्या सर्व्हिस रोडवर चालणाऱ्या इनोव्हा कारमध्ये एका व्यक्तीचा हात लटकलेला मागून येणाऱ्या वाहनातील नागरिकांना दिसला. यानंतर मागून येणाऱ्या दुसऱ्या चालकाने त्याचा व्हिडिओ व्हायरल केला. व्हिडिओमध्ये लटकलेल्या हाताकडे पाहून व्हिडिओ बनवणारा व्यक्ती म्हणत होता, असे दिसते की हा एखाद्या मृत व्यक्तीचा मृतदेह आहे किंवा कोणीतरी त्याची हत्या करून गाडीत ठेवलं असावं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस आणि गुन्हे शाखेचे पथक तत्काळ कारवाईला लागले. दरम्यान पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करत सोमवारी संध्याकाळी सहा पंचेचाळीसच्या सुमारास हा व्हिडिओ चित्रित करण्यात आल्याची माहिती समोर आली आणि रात्री साडेआठच्या सुमारास पोलिसांनी मुंबईतील घाटकोपर परिसरात कार पकडली. यात पोलिसांनी केलेल्या तपासात धक्कादायक कारण समोर आलं असून कारमध्ये बसलेले तीन तरुण त्यांच्या लॅपटॉप ब्रँडच्या प्रमोशनशी संबंधित एक रील बनवत असल्याचे पुढे आले आहे. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त अजय लांडगे यांनी याबाबत अधिक माहिती देत सांगितले की तिघेही तरुण मुंबईचे रहिवासी आहेत आणि ते एका लग्नाला उपस्थित राहण्यासाठी नवी मुंबईत आले होते. त्यांनी हा व्हिडिओ त्याच ठिकाणी शूट केला. आम्ही त्याला ताब्यात घेतले, त्यांची क-, कसून चौकशी केली आणि सर्व तथ्यांची पुष्टी केली. तपासात काहीही संशयास्पद आढळले नाही. पोलिसांनी त्यांनी बनवलेले सर्व व्हिडिओ जप्त केले आणि त्याची चौकशी केली. पहिल्या व्हिडिओमध्ये गाडीच्या ट्रकमधून कोणाचा तरी हात बाहेर येताना दिसतो. त्यानंतर एक बायकर येतो आणि गाडी थांबवतो आणि डिग्गी उघडण्यास सांगतो. डिग्गी उघडताच आत बसलेला तरुण म्हणतो, तुम्हाला भीती वाटते का? पण मी मेलेला नाही, मी जिवंत आहे. आता आमच्या लॅपटॉपवर तुम्हाला मिळणाऱ्या उत्तम ऑफर्सबद्दल ऐका. सानपाडा येथे रीलसाठी गाडीच्या डिक्कीत बॉडी असल्याचे भासवण्यात आले होते. याबाबत आमच्याकडे जागृत नागरिकांनी तक्रारी केल्या. या प्रकरणी सानपाडा पोलीस ठाण्यात केस दाखल केली. तरुणांनी रीलसाठी सेन्सिटिव्ह गोष्टी करून शहरात भीतीचे वातावरण तयार करू नये असे आवाहन नवी मुंबई पोलीसचे एसीपी अजय कुमार लांडगे यांनी केलं आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.